चला आज बनवते मी मस्त अळूवडी. त्याच्यासाठी छान पानं घेतलेले, मोठमोठे पानं भेटले मस्त, आणि ते स्वच्छ धुवून आणि पुसून घ्यायचे मस्त. आणि आता त्याच्या शिरा काढून घेते मी, जाड जाड आहे जास्त. आणि लाटण्यानं पण आपल्याला फिरून घ्यायचं आहे त्या शिरा दाबून टाकायच्या. थोड्या वेगळ्या पद्धतीने आपल्याला करायची आहे अळूवडी. सोपी पद्धत आहे एकदम आणि पटकन होणारी अळूवडी आणि खूप छान लागते. बघा असे पानं आपल्याला उभे, आता सुरुवातीला मी उभे कापून घेते पानं, आपल्याला ते बारीक कापून घ्यायचे. अशा प्रकारे बघा मी सुरुवातीला असे कापून घेतलेले आहे. याची भाजी पण खूप छान होते, हरभऱ्याची डाळ शेंगदाणे टाकून. वड्या तर छानच लागतात अळूवडी म्हटल्यानंतर, सगळ्यांना आवडणारी. आणि बघा परत बारीक करून कापून घ्यायची आपल्याला पानं, आपले अळूची पानं. आता परत असे पण आपण गोल करून कापून घेऊ शकतो. अशा प्रकारे पण आपण कापून घ्यायचे. सगळे पानं आपल्याला असेच कापून घ्यायचे आणि नंतर मग त्याच्यामध्ये आपल्याला बेसन पीठ, तांदळाचं पीठ, मग मसाले टाकायचे आपल्याला. आता मोठ्या बाउलमध्ये बघा मी सगळे पानं चिरलेले टाकून घेतलेले. त्याच्यामध्ये एक वाटी मोठं बे बेसन घेतलेलं आहे, छोटी वाटी मी तांदळाचं पीठ टाकलेलं आहे, थोडं गूळ आणि चिंचेचं टाकलेलं आहे. म्हणजे पानं असे काही काही पानं असे असतात घशाला खवखव करतात, तसे करणार नाही. मग लिंबू पण टाकलेला आहे मी, आणि चिंच, गूळ, लाल तिखट, जिरे पावडर, हळद ते सगळं टाकलेलं आहे, मीठ चवीनुसार. आणि आता आपल्याला बघा असे उभे करून घ्यायचे, छान मळून घेतलेले मस्त. आणि मी आता इडली पात्र ठेवलेले आहे, त्याच्यामध्ये आपल्याला वाफून घ्यायचे आहे वड्या. तेल लावून घेतलेले बघा प्लेटला, आणि नंतर त्याच्यामध्ये बघा ठेवून घ्यायचे आपल्याला. दहा दहा पंधरा मिनटं आपल्याला त्या शिजून घ्यायच्या आहे. खूप छान लागते, तुम्ही पण अशा पद्धतीने करून बघा, तुम्हाला नक्की आवडतील. आणि पटकन होणारी रेसिपी आहे. बघा आता ह्या झालेल्या आपल्या अळूवडी. आता गार झाल्यानंतर मग आपल्याला त्या कापून घ्यायच्या आहे.
सगळ्या वड्या आपल्याला कापून घ्यायच्या आहे आणि नंतर मग तळून घ्यायचे त्या चांगल्या खरपूस मस्त. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. मस्त खा आणि स्वस्त राहा. बघा आता दुसरी पण मी कापून घेतलेलं आहे सगळं. आता सगळ्या वड्या आपल्या कापून झालेल्या आहे. आता गॅसवर कढई ठेवलेली, तेल पण तापलेलं आहे आपलं. आणि आता वड्या आपल्याला सगळ्या तळून तळून घ्यायच्या आहे. चांगलं गरम तेल होऊ द्यायचे आणि त्याच्यानंतर आपल्याला त्या वड्या टाकायच्या आहे. आणि दोन्ही बाजूनी मस्त खरपूस तळून घ्यायचे आहे. तुम्ही पण अळूवडी कोणत्या कशा प्रकारे करतात ते पण सांगा कमेंटद्वारे, म्हणजे मी तशा प्रकारे करून बघेल. आपण अगोदर पण अळूवडी केलेली आहे, पण आपण नेहमी सगळे करतात तशी केलेली आहे. आता ही दुसऱ्यांदा मी कापून पानं कापून मस्त आणि बघा छान आपल्या अळूवडी तयार झालेली मस्त खरपूस.